सर्वप्रथम be a smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. निपुण महाराष्ट्र अंतर्गत कृती कार्यक्रम राबवण्यासाठी नुकतेच एक परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. या परिपत्रकानुसार शाळेमध्ये हा कार्यक्रम कशा पद्धतीने राबवणे, मुख्याध्यापक व शिक्षक यांनी कोणती कारवाई करावी, नेमके वर्गावर आपल्याला काय करायचे याबाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये दिली आहे. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून आपण हा व्हिडिओ पाहू शकता. या कार्यक्रमासंबंधी तुमच्या मनामध्ये एकही शंका राहणार नाही, इतका डिटेल आणि सोप्या भाषेमध्ये हा व्हिडिओ तयार केलेला आहे. या कार्यक्रमाअंतर्गत सर्वात महत्त्वाचे काम हे वर्ग शिक्षकाचे असणार आहे. आपल्या वर्गातील किमान पंच्याहत्तर टक्के विद्यार्थ्यांमध्ये अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त करून द्यायचं आहेत. त्यासाठी सर्वप्रथम वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर निश्चिती करायची आहे. हा स्तर कशा पद्धतीने निश्चित करावा याविषयी आता माहिती घेऊया. आता यात उदाहरण म्हणून इयत्ता दुसरी हा वर्ग आपण घेऊया आणि यात एकूण वीस मुलं आहेत असे गृहीत धरूया. आता या वीस मुलांची अध्ययन स्तर निश्चिती म्हणजे अध्ययन स्तर पडताळणी आपल्याला करायची आहे. यात दोन मुद्दे महत्त्वाचे आहेत. सर्वात आधी वर्ग कोणता आहे, इयत्ता दुसरी. या वर्गासाठी अपेक्षित अध्ययन क्षमता आणि त्या क्षमता अंतर्गत विविध अध्ययन स्तर या दोन गोष्टी आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. यासाठी परिशिष्ट क्रमांक एक हा तक्ता पाहूया. या ठिकाणी आपल्याला इयत्ता दुसरीची अपेक्षित अध्ययन क्षमता पाहायला मिळणार आहे. या क्षमतेचे काळजीपूर्वक वाचन करा. त्या बाजूच्या कॉलममध्ये आपल्याला अध्ययनाचे स्तर पाहायला मिळतील. एकूण चौदा स्तर आहेत. या प्रत्येक स्तरमध्ये त्यांनी स्पष्टीकरण दिलेले आहे. ते स्पष्टीकरण आपण काळजीपूर्वक वाचा. याआधी आपण भरपूर अभियान राबवलेले आहेत, उपक्रम राबवले आहेत. एक वेळेस हे चौदा स्तर वाचले की आपल्याला सर्व कन्सेप्ट क्लिअर होईल की नेमकं या स्तरमध्ये काय अपेक्षित आहे. इथपर्यंत आपल्याला सर्व मुद्दे क्लिअर झाले असतील. त्यानंतर आता सदर जो वर्ग आपण सिलेक्ट केला होता त्यापैकी एक विद्यार्थी घेऊया, राहुल नावाचा. आता या विद्यार्थ्याची प्रत्यक्ष अध्ययन स्तर निश्चिती आपण करूया. त्यासाठी सदर विद्यार्थ्याला एक ते चौदा जे स्तर आहेत त्या प्रत्येक स्तरावर दोन दोन तीन तीन वाक्य आपल्याला तयार करायचे आहेत. एका कागदावर लिहायचे, एका कार्डावर लिहायचे आहे आणि त्या विद्यार्थ्याला वाचन करण्यासाठी द्यायचे. समजा स्तर क्रमांक चौदामध्ये अपरिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेले लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह योग्य पद्धतीने वाचन करतो. आता या स्पष्टीकरणानुसार त्याने वाचन केलं तर त्याला स्तर क्रमांक चौदा द्यायचा. अशा वेळेस परिशिष्ट क्रमांक दोन या तक्त्यात या ठिकाणी विद्यार्थ्याचे नाव लिहायचे आणि वाचन कौशल्याअंतर्गत या ठिकाणी बघा एक ते चौदा पैकी म्हणजे एक ते चौदा जे स्तर आहेत त्यापैकी कोणता स्तर प्राप्त झाला म्हणून इथं तो स्तर क्रमांक लिहायचा. मग इथं चौदा नंबरचा स्तर त्याने प्राप्त केला, त्या निकषनुसार त्याने वाचन केले म्हणून इथं चौदा हा अंक लिहायचा.
जर कधी राहुलने स्तर क्रमांक चौदानुसार वाचन केले नसेल तर त्याला स्तर क्रमांक तेराचे वाक्य वाचायला द्यायचे. तेही त्याला वाचता आले नाही तर त्याला स्तर क्रमांक बाराचे वाक्य वाचायला द्यायचे. आणि स्तर क्रमांक बारामधले वाक्य त्याने नियमानुसार त्यांनी सांगितलेल्या निकषानुसार वाचले तर स्तर क्रमांक बारा हा त्याच्या अध्ययन स्तर निश्चिती होईल. अशा वेळेस मग या ठिकाणी वाचन या अंतर्गत स्तर क्रमांक बारा हा अंक लिहिणार. इन केस राहुलने एकही वाक्य वाचले नाही किंवा दिलेले जे वर्णमालेतील अक्षर आहेत ते सुद्धा वाचले नाहीत, म्हणजे त्याला वाचन ही क्षमताच प्राप्त झाली नसेल, तर इथं बघा स्तर क्रमांक एक या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेले आहे, वर्णमालेतील सर्व अक्षरे त्यांचा उच्चार ओळखता आला नाही. अशा वेळेस मग सदर विद्यार्थ्याला स्तर क्रमांक एक हा आपल्याला इथं निश्चित करायचा आहे आणि या ठिकाणी एक हा क्रमांक लिहायचा आहे. मित्रांनो, याच पद्धतीने आपल्याला आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर निश्चिती करायची आहे. ज्या पद्धतीने वाचन कौशल्याअंतर्गत आपण हे स्तर निश्चित केले त्याचप्रमाणे लेखन, संख्याज्ञान, संख्यावरील क्रिया या अंतर्गत सुद्धा विविध अध्ययन स्तर देण्यात आलेले आहेत. त्यानुसार आपण प्रश्न तयार करा. ज्या निकषानुसार स्पष्टीकरणानुसार त्याने प्रतिक्रिया दिली तो स्तर त्याच्या निश्चित करून त्या स्तंभामध्ये लिहा. याच पद्धतीने इयत्ता दुसरी, तिसरी आणि चौथी या सर्व इयत्तांसाठी सुद्धा आपल्याला प्रोसिजर राबवायची आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्या शाळेतील इयत्ता दुसरी ते पाचवीचे प्रत्येक विद्यार्थ्याची अध्ययन निश्चिती म्हणजे अध्ययन स्तर पडताळणी आपण पूर्ण केली. मग त्यासाठी कृती कार्यक्रम आराखडा तयार करायचा आहे. मग कृती कार्यक्रम आराखडा म्हणजे काय, तर दिलेल्या मुदतीत, दिलेल्या कालावधीमध्ये आपण सदर विद्यार्थ्याला पूर्ण क्षमता प्राप्त होण्यासाठी कोणकोणत्या कृती करायला लावणार आहेत, कोणकोणते अध्ययन अनुभूती देणार आहेत, कोणकोणते गटकार्य देणार आहेत, त्याची विस्तृतवार माहिती म्हणजे कृती आराखडा होय. मग तो कशा पद्धतीने तयार करायचा, त्यातील पी डी एफ नमुना मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला त्याविषयी संपूर्ण माहिती देईल. त्याचप्रमाणे चावडी वाचन व गणन हा जो उपक्रम आहे हा कशा पद्धतीने राबवायचा तो सुद्धा आपण या पुढील व्हिडिओमध्ये माहिती घेऊ. असे व्हिडिओ आपल्याला नियमित मिळत राहो म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. प्रत्येक व्हिडिओ व्हॉट्सअपमार्फत आपल्यापर्यंत पोहोचवता येणार नाही. ओके, अशाच नवनवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.